चर्चेत आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मिलिंदजी, ठाणे हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे. इथं भाजपा शिवसेना युती आहे. स्थानिक पातळीवर देखील ही युती मजबूत आहे का?
हो, निश्चितपणे. म्हणजे युती मजबूत आहे का तर कागदावरती आहे. जागा वाटपामध्ये त्यांच्यामध्ये बेबनाव झालेला होता किंवा ती त्यांना हवे तितक्या जागा मिळालेल्या नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि शेवटी कधी म्हटलं की जेव्हा जागा वाटप होतं त्यावेळेला आपल्याला जितक्या जागा हव्या असतात तितक्या त्या होत नाहीत. तुम्ही एक थोडंसं समीकरण लक्षात घेतलं तर ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये 3.5 आमदार आहेत, त्यापैकी एक आहेत एकनाथ शिंदे स्वतः, जे कोपरी मतदारसंघातून निवडून येतात. ठाणे मध्य जो ठाणे शहर जो मतदारसंघ आहे तिथे भाजपाचा आमदार आहेत संजय केळकर. मुंब्रा कळवा जो भाग आहे तिथून निवडून येतात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जितेंद्र आव्हाड. आणि साधारणपणे 2/3 भाग ठाण्यामध्ये आणि 1/3 भाग मीरा भाईंदरमध्ये येतो. असा ओवळा माजिवडा मतदारसंघ आहे, तिथे आमदार आहेत शिवसेनेचे प्रताप सरनाईक जे आता मंत्री आहेत. तर 3.5 आमदार पैकी साधारणपणे 1.5-1.75 आमदार शिवसेनेचे आहेत, एक आमदार भाजपाचा आणि एक राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे. गेल्या वेळेचं जर आपण चित्र पाहिलं तर युतीने एकत्र जागा लढलेल्या होत्या, एक त्यांची सत्ता देखील एकत्रित आलेली होती. मात्र त्यावेळेला एकत्रित असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे थोड्या थोडक्या नाही तर तब्बल 34 जागा आलेल्या होत्या. आणि ह्या सगळ्या 34 जागा ज्या होत्या त्या कळवा मुंब्रा ह्या पट्ट्यातून आलेल्या होत्या, म्हणजे जिथे आगरी वस्ती आहे आणि मुस्लिम वस्ती आहे या भागातून आलेल्या होत्या. या ठिकाणी जितेंद्र आव्हाड यांनी पकड मिळवलेली होती. आज परिस्थिती अशी आहे की युतीमध्ये त्यांची बेबनाव जरी असला तरी ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेना दुखवायचं नाही म्हणून एकनाथ शिंदेना बरोबर घेतलं असं खुद्द मुख्यमंत्र्यांनी आपल्याला ठाण्यामध्ये दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. त्यामुळे त्यांनी सत्ता वाटप म्हणजे जागा वाटप करताना थोडं नमती भूमिका घेतली. स्थानिक नेत्यांचा विरोध होता, स्थानिक नेत्यांचा एकनाथ शिंदे यांच्या एककल्ली कारभाराला कायमच विरोध राहिलेला आहे. गणेश नाईक यांनी देखील ठाण्यामध्ये येऊन जनता दरबार घेतलेले होते. जनता दरबार घेण्यामागचा उद्देशच असा होता की ठाण्यामध्ये जर भाजपाला स्वतंत्र लढायला लागलं तर आपण स्वतंत्रपणे लढू शकतो, अशा पद्धतीची एक ताकद निर्माण करायची. संजय केळकर असतील ते देखील विरोधामध्ये होतात. विधानसभेमध्ये देखील संजय केळकरांनी एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये आवाज उठवलेला आहे, अगदी सत्तेत असताना देखील आवाज उठवलेला आहे. नगर विकास खात्यावरती अनेक वेळा टीका केलेली आहे, ठाणे महापालिकेच्या कारभारावर टीका केलेली आहे. त्यामुळे तसं म्हटलं तर अंतर्गत धुसफूस कायम आहे, मात्र आत्ताच्या घडीला वरकरणी युती कायम आहे.
सारंग सर.